पण खऱ्या अर्थाने गेल्या तीन वर्षापासून मी त्या माढा vidhansabha मतदारसंघाच्या संपर्कात आलो आणि ज्या प्रकारचं प्रेम त्या जनतेने मला, माझ्या कुटुंबाला दिलं ते पाहून माळशिरस आणि माढा ह्यात कधी मला दुजाभाव जाणवलाच नाही. कारण का जाईल तिथे आपुलकी, जाईल तिथं आपलेपणा हा मला दिसून यायला लागला. आणि आपण बघतोच की मागच्या लोकसभेमध्ये आदरणीय धैर्यशील भैयांसाठी प्रचार करत असताना तालुक्यातल्या सगळ्याच नेते मंडळींनी अतिशय मनापासूनचे प्रयत्न केले आणि आपण सगळ्यांनी मिळून त्या तालुक्यातनं जवळपास बावन्न हजाराचं मताधिक्य आदरणीय भैयांना दिलं. आणि खऱ्या अर्थाने हे घडू शकलं कारण आपण सगळ्यांनी एकत्रित ताकद एक बाजूने लावली. आणि इथून पुढच्या काळात देखील निश्चितप्रमाणे ह्या जनतेला परिवर्तनाची अपेक्षा आहे, परिवर्तनाची वाट ही जनता पाहते. परंतु खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी यंदाही एकत्रितपणाने जर काम केलं तर हे घडणं शक्य आहे. कारण आज माढ्यातली जनता ही केवळ कारखानदारी आणि कारखानदारीच्या आजूबाजूचा विकास आणि कारखानदारीच्या राजकारणाला कंटाळलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आपल्या माढा तालुक्याला सर्वांगीण विकासाची गरज आहे. आज तालुक्यात फिरत असताना रस्त्यांची परिस्थिती आपण बघतोय, आरोग्याची परिस्थिती बघतोय. आज आपल्या तालुक्यामध्ये शिक्षणासाठी जर बघितलं तर अवघ्या एक दोन संस्था आहेत. मी परवा दिवशी पंढरपूर, माढा आणि माळशिरस या तिन्ही विभागाच्या जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी किती आहेत मोजले तर पंढरपूरमध्ये जवळपास वीस हजार विद्यार्थी हे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकतात. म्हणजे खऱ्या अर्थाने शिक्षणाचा अभाव किती मोठा आहे हे त्या आकड्यातनं आपल्याला दिसून येतं. आणि निश्चितप्रमाणे आदरणीय विजदादांच्या माध्यमातून काम करत असताना इथून पुढच्या काळामध्ये आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी निश्चितप्रमाणे आपण सगळ्यांनीच प्रयत्न करायचा आहे. आपण जर पाहिलं तर आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून टेंभुर्णीचं बसस्थानक असेल, ते बसस्थानक देखील बीओटी तत्वावर विकसित करण्यात यावं यासाठी आदरणीय रणजितदादा आणि भैया प्रयत्न करतायत. त्याचबरोबर आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून माळशिरसचा नदीकाठ असेल, त्या माळशिरसच्या नदीकाठात आदरणीय रणजितदादांनी ह्या मार्फत जवळपास एकशे नव्वद कोटीचा रस्ता तिथं मंजूर केलेला आहे. आदरणीय धैर्यशील भैयांनी मागं उदय सामंत साहेबांना भेटले. आपल्या पंढरपूर तालुक्यातल्या मेंढापूर हे गाव असेल तिथे एम I D C स्थापन करण्यासाठी देखील आदरणीय भैया रणजितदादा प्रयत्न करतायत. त्यामुळे निश्चितप्रमाणे इथून पुढच्या काळामध्ये गणेश दादा, कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही. पंढरपूर असेल, माळशिरस असेल, माढा असेल, सगळ्यांना समान न्याय देऊन काम करण्याची भूमिका ही निश्चितप्रमाणे आपण सगळ्यांनीच करायची. मी अधिकच जास्त काय बोलणार नाही, कारण का सगळ्यांनाच वेळ झालेली आहे, जेवायचं आहे. निश्चितप्रमाणे मी आपल्या सगळ्यांना एवढीच खात्री देऊ इच्छितो की आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून असेल, भैयांच्या माध्यमातून असेल, एक म्हण आहे की वाढपी आपला असला की आपल्याला जेवायला व्यवस्थित मिळतं. त्यामुळे आदरणीय भैया असतील, आदरणीय दादा असतील, यांच्या माध्यमातून त्यांचा आमदार फंड असेल, खासदार फंड असेल किंवा जिल्हा नियोजनचा असेल, गेल्या तीन वर्षापासून मी आपल्या संपर्कात आहेच. त्यातल्या त्यात आपल्या तालुक्यासाठी जास्तीत जास्त निधी ह्या दोघांकडून आपल्याला कसा आणता येईल यासाठी निश्चितप्रमाणे पुढच्या काळामध्ये माझा प्रयत्न राहील. अशाच प्रकारची ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो. अधिकच काय बोलत नाही. मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि दोन शब्द थांबवतो.